नमस्कार, Mahavarta Newsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत आणि नुकतीच अ, चाकूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष डी वाय एस पी या ठिकाणी I P S अधिकारी म्हणून आलेले अ, चंद्रकांत रेड्डी यांनी नुकतीच कोट्यावधी रुपयांच्या अवैध धंद्यावरती कारवाई केलेली आहे आणि या अवैध धंद्याच्या माध्यमातून ज- अवैध धंदे जे चालू आहेत याच्यावरती लगाम बसावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि त्यांनी आत्ताच नुकती कारवाई केलेली आहे. यामध्ये काय कारवाई केलेली आहे हे अधिक जाणून घेण्यासाठी आपण थेट त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे कारवाई केलेली आहे.
ठीक आहे. पहिले हम शनिवारीच्या रात्री अकरा तारीख रात्री दहा वाजता आम्हाला माहिती मिळाली, गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही एस पी सरांच्या मार्गदर्शनानुसार एक टीम बनवले, ज्या टीममध्ये दहा लोकांचा टीम आहे, ज्या टीममध्ये सात अंमलदार आहे, दोन P S I rank officer आहे, एक एस डी पी ओ होते. त्यानंतर आम्ही इथून चाकूर ते निघून निघलो आहे. अंदाजा सव्वा वाजता आम्ही छापा टाकला आहे त्या ठिकाणीवर आणि सुमार चौऱ्याहत्तर आरोपी पकडलेले आणि दो करोड अठ्ठावीस लाखचा मुद्देमाल जप्त केली आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी मदतसाठी औरा शाहजहानी पोलीस ठाण्याच्या फोर्सला बोलवले. त्यानंतर एफ आय आर दाखल केले. F I R gambling act प्रमाणे आणि I P C मध्ये एक सौ वन वन एटी एट कलम प्रमाणे दाखल केलेली आहे.
सर, आपल्या प्रेस नोटमध्ये असं सांगितलं गेलं की जिल्हाधिकाऱ्याचे काही जे नियम आहेत त्या नियमाला त्यांनी डावलून तिथे तिरट असा काही जुगार चालू होता असं आपलं मत आहे. त्याच्यामध्ये प्रेस नोटमध्ये पण आहे.
हां, ज्या क्लबवर आम्ही छापा टाकलेले हा क्लब हा क्लबचा लायसन्स आहे. लायसन्सच्या नियमानुसार रात्री दहा वाजतापर्यंत चालू करू शकते, पण आम्ही अंदाजा सव्वा वाजता रात्री सव्वा वा सव्वा एक वाजता रे छापा टाकलेले. त्या त्यावेळेस पण खूप मोठ्या प्रमाणे चालू आहे. तो हे जिल्हाधिकारी यांची मार्गदर्शन आणि सूचना को नेग्लिजन्स केला आहे. त्या त्याप्रमाणे आम्ही एफ आय आर वगैरे दाखल केले, आरोपी बनवले.
आणखीही आपल्या भागामध्ये काही ठिकाणी जुगार खेळला जातो, खेळवला जातो, अशा ठिकाणी आपण कारवाई करणार?
हम्म. बिलकुल करणार, नक्की.
आमच्या माध्यमातून आपण जनतेला काय आवाहन कराल की जे काही आपण म्हटलं आता की बोलत असताना की अवैध धंदे जिथे असतील तिथे आमच्याशी संपर्क साधावा, मग कुठलाही अवैध धंदा असो आपल्याशी संपर्क साधावा.
हम्म. हम्म.
तर आपण आमच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन कराल किंवा तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं जनतेला?
जनतेच्या आम्हाला एक व्हॉट्सअप नंबर देणार आहे. अ, जो भी अवैध धंदा असेल, मटका असेल, गुटखा असेल, दारू असेल, को- कोई भी अवैध धंदा असेल, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज देऊ शकते किंवा अ, माझ्याकडे येऊ शकते, कोई कोई अधिकारीकडे येऊ शकते आणि त्यांच्या माहिती देऊ देऊ शकते. त्यानंतर आम्ही अ, पुढील कारवाई करतो.
निवडणुकीच्या आचारसंहितेचा आपल्याला खरंच पोलीस विभागाला फायदा झालाय का? कारण बऱ्याच कारवाई ह्या आचारसंहितेमध्ये झाल्या.
अ, निवड एम एम सी सीमध्ये जो इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्स आहे, अ, जे इलेक्शन जो अतिक्रमण करते त्यांच्यावर कारवाई करते. तो हम हमेशा करते, एम सी सी का अलावा पण हम हमेशा करते कारवाई, एम सी सी का दिवस भी करते. इथून ह्या समयावर मोठ्या प्रमाणे चल रहे, इसकी वजह से कारवाईचा नंबर वाढवलेला है, इसमध्ये कोई नाही है.
नाही, मतलब आचारसंहिता म्हणजे आचारसंहितेमध्ये आपल्याला चेकिंग पॉईंट जे आहेत हे आपले जास्त वाढले, त्याचा फायदा झाला का?
हां हां त्याचा बिलकुल फायदा झाला, क्योंकि आमच्या एस एस टी पॉईंट आता चाकूर अ, हद्दीत अ, आष्टामोड आष्टामोड टोल प्लाझावर एक एस एस टी पॉईंट आहे आणि दोन फ्लाईंग स्क्वॉड आहे. अ, कुठला बी अवैध दारू असेल त्यांच्या कार त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि कारवाई का नंबर पण वाढलेले आहे.
निश्चित आता चाकूर तालुक्यामध्ये किंवा परिसरामध्ये असणारे जे अवैध धंदे आहेत याच्यावरती आळा घालण्यासाठी आपल्याकडनं काय उपाययोजना केली जाणार आहे, कशा प्रकारचे प्रयत्न असणार आहेत?
हम्म. हम एक टीम बना रहे सगळे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन लेवलवर आणि एस डी पी ओ लेवलवर. कोई भी माहिती अ, मिळणार असेल अ, त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी अ, हा टीम तुरंत जाकर रेड करने वाले.
आतापर्यंत आपल्याकडे काही गुन्हे दाखल झालेले आहेत का, त्याच्यावर कठोर कारवाई झालेली आहे?
अ, कोणतं?
आपल्या कार्यकाळामध्ये अद्याप आतापर्यंत किती गुन्हे दाखल झालेले आहेत अशा संदर्भात?
खूप गुन्हा दाखल केलेले आहे. दारूच्या दारूचा खूप गुन्हा दाखल केलेले आहे. आढावा मला हा एक बार बघना लगता है. खूप गुन्हा दाखल दाखल केले, दारू पर है, मटका पर है, गुटखा पर है आणि वालूच्या वालू पर है. सगळा अवैध धंदावर जो जो माहिती भेटली असेल त्यांच्यावर कारवाई होईल.
आतापर्यंत कारवाई केली मात्र हे बंद का होत नाही?
बंद का होता, एक कारवाई कारवाई करते तुरंत बंद नहीं होते. ये एक गांधी जी का भी एक स्लोगन असेल, कोई भी अवैध धंधा स्लो स्लो में डेथ हो जाते हैं, अचानक डेथ नहीं हो जाते. हम कार्रवाई करने के बाद वो धीरे हो जाते, फिर धीरे हो जाते, फिर और एक चार पांच कार्रवाई होने के बाद वो पूरा बंद कर देते हैं.
म्हणजे आता आपण अवैध धंद्याला कुठलाही वाव देणार नाही, आपण कोणाची गय करणार नाही.
अवैध धंद्यावर शंभर टक्के कारवाई होणार. जो माहिती मिळले वो उनकेवर कारवाई होणार आहे, शंभर टक्के होणार.
या अवैध धंद्याला चाप बसावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पथकांची निर्मिती करण्यात आली आहे. हे पथकं आता या ता-, तालुक्यातच नव्हे तर त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक क्ष-, अ, ग-, कार्य, कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक भागामध्ये आता हे पथकं कार्यरत असणार आहेत आणि याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी अवैध धंदे आहेत हे अवैध धंदे आता थांबणार आहेत, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केली जाणार आहेत आणि या अवैध धंद्यांना, अ, अवैध धंद्याचा होणारा बडीमार आता या ठिकाणी थांबवला जाणार आहे. यासाठी आता चाकूर पोलीस स्टेशन सज्ज असणार आहे असं मत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.